हो हो, काय पाहिजे तुला? राणी काय पाहिजे? मेथीची भाजी. ओके. चालल्यात कुठे? चाललंय कुठे? चाललंय कुठे? वृंदावन. ओके. काढतोय ना मी. काय काय आहे ना मी मा- मागून मा- मागून काढतोय. अरे, तर आम्ही आज आलो आहे Vrindavan Resort Badlapur East येथे. आम्ही शनिवारी संध्याकाळी इथे आलो. अरे खाजा, वडा, समोसा, नाश्ता. बदलापूरपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे रिसॉर्ट आहे. तर हे आमचं आहे रूम. कामावरून सरळ वृंदावन रिसॉर्ट गाठले. त्यामुळे दुपारच्या जेवणानंतर पोटात काहीच नव्हते, म्हणून स्टेशनवरून समोसे आणले होते. त्या समोसाचा आस्वाद घेतला. तर इथे संध्याकाळचा जे स्टेला येतात त्यांच्यासाठी इथे चहा आणि बिस्किटं यांची सोय असते. चहाचा आनंद आम्ही घेतोय. तो मी नव्हेच तो मी. तर इथे आहे जेवणाचा आणि नाश्त्याचा जागा आणि हे आहे इंडोर गेम कॅरम.
एकदा कसं मी बोललो की तुम्ही सात वाजता येऊन बसणार.
आणि मी सकाळी आमच्याकडे मी मी सकाळी मी आमच्या घरी कसं आहे, मी आम्ही सकाळी घरी येऊन एकदा गरम पाणी पितो मी सकाळी.
आठ वाजता.
आहे ना, किटली दिली आहे. बायको त्याला चहा म्हणते.
काका, यांचं म्हणणं काय माहिती का? गरम पाणी द्या. गरम पाणी पिता. ते लहान मुलांना खेळण्यासाठी जागा.
आणि हा आहे स्विमिंग पूल. बसायला खुर्च्या आणि झोपायला एक गादी, गादी नाही काय खटिया.
खटिया.
हा आमचा दीड दिवसाचा संसार. येताना सर्व काय घेऊन आलो होतो. सत्कार मूर्तींसाठी उद्या लागणारे बुके हे आम्ही आजच घेऊन ठेवले होते. नको. आणि ही आहे रूमची बॅक साईड, ती आपण बघितली ती फ्रंट आणि ही आहे बॅक साईड. वृंदावन रिसॉर्ट रात्रीच्या वेळेस शनिवारी रात्री आम्ही इथे स्टेला आलो. इथे फॅमिली भर भरपूर आहेत त्याचा शनिवारच्या. इथे फॅमिलीसाठी एक नंबर आहे जागा. नमस्कार मित्रांनो, तर हा आहे शनिवार रात्रीचा व्ह्यू वृंदावन रिसॉर्ट. तर आपण इथे आलो आहे. इथे आम्ही स्टेला आलो आहे शनिवारी. आमचा जास्त मोठा ग्रुप आहे. आज आम्ही पंचवीस लोक आहे आणि उद्या तीस लोक येणार आहेत. त्याच्यामुळे धूल धमाल मस्ती. तर इथे हा वृंदावन रिसॉर्टचा हा एक फॅमिली फंक्श फंक्शन वगैरे होत असते इकडे. एवढी इथे जागा आहे. ए मैं हूँ वीडियो शूटिंग वाला, मैं हूँ मैं हूँ. जेवायच्या अगोदर, रात्रीच्या जेवायच्या अगोदर कराओकेवर गाणे गाऊन नाच करून फुल एन्जॉयमेंट करायचे याच विषयावर सर्व इथे आले होते. त्यामुळे इथे एकही क्षण घा वाया घालवायचा नव्हता.
इथे रात्रीचे जेवण नऊ ते साडेदहा या दरम्यान मिळते, म्हणून आपलं टायमिंगला जेवलेलं बरं. कसं आहे जेवण? हां,
एकदम म्हणजे खाल्लं नाही पण छान वाटतं.
कसं आहे? खाल्लं नाही अजून पण, खाल्लं नाही पण छान वाटतंय.
टेस्ट नाही केली आहे पण बघून असं वाटतं की चांगलं चांगलं वाटतं
म्हणजे तू यांच्या यांच्या साईडने आहे तू. कसं आहे रे? ओके, पापड चांगला. जेवणामध्ये सुका चिकन, चिकन मसाला, भाकरी, राईस आणि कुरकुरे.
व्हेजवाल्यांसाठी डाळ, भात, भाकरी
पनीर.
आणि भेंडी मसाला.
हा बॅनर बरंच काही सांगून जातो.
तू उद्या बोलशील तू की मला नाही भेटला करून.
ते चिकू इथे भरपूर आहेत, चिकूची झाडं. पण इथे बोर्ड लिहिलं आहे की फळं आणि फुलं तोडण्यास सक्त मनाई आहे. तर इथे अशा रूम्स आहेत राहण्यासाठी वेगवेगळ्या. फॅमिलीला हवी असेल तर फॅमिलीसाठी वेगळ्याच रूम्स. आणि खाली समोर असा मस्त परिसर. इथे सुद्धा वेगळे क्वार्टर्स आहेत, फॅमिली रूम्सच आहेत सगळ्या. कोण बॅचलर मुलं फॅमिली इथे येऊन राहू शकतो. त्याचे चार्जेस तुम्हाला नंतर सांगेन मी. ते इथे आले आहेत, काल इथे रात्री होते इथे. आणि इथे आहे त्या काजी लागल्यात, काजी, काजीची बोंड. फॅमिली रूम्स, डॉर्मिटरी. तर ह्या आहे फॅमिली रूम्स इथे. आणि त्याच्यासमोर असा मस्त एरिया.
हा आहे नाही, हे डॉर्मिटरी हॉल दाखवतोय. इथे हॅपी बर्थडेचा इथे फंक्शन ते झालं. इथे माणसं आहेत, राहायला आली आहेत आतमध्ये. ह्या रूममध्ये हॅपी बर्थडे लिहिले आहे. कोणाचं फंक्शन होतं इथे. आणि ही आमची माणसं क्रिकेट खेळत आहेत सकाळी सकाळी. मैदान हे क्रिकेट क्रिकेट ग्राउंड. त्याला जाम हे <laughs> आउट आउट. स्टंप पडली नाही तर आउट. खेळा खेळा. आता झालं, आता झालं, संपला. मस्त चारी साईडने पॅक बंद जाळी आणि मध्ये आपण क्रिकेट. बोल बोल झाला. <laughs> आला. हा शूटिंग करता बोल झाला, बोल केला. हा स्टंप लाव.
हा,
हा बरोबर, हा बरोबर.
तुम्ही लावा.
एवढे सगळे येलो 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 साठी येलो येलो घेऊन आले
या इथे आम्ही सगळे जमलो ते आमच्याकडे चार आमचे सहकारी रिटायर झालेले, तर त्यांनी आम्हाला थोडे पैसे स्पॉन्सर केले आणि थोडे आम्ही पैसे काढले. तर त्यांचा इथे सत्कार करण्याची आमची परंपरा इथे आम्ही तशीच ठेवली.
जयदास. Photo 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 photo.
कोण आहे इथे? या या चौघांनी मिळून अजित जाधव यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
माणसाचे वय जरी वाढले तरी त्याने लहान मुलासारखेच जगावे. लहानपणाची आठवण आली.
सत्कारात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल सर्व आपल्या पाटकर कोलनकरी मार्फत आपला आभार. त्याचप्रमाणे सत्कार मूर्ती श्री सुरेश हेगडे, बंड्या कांबळे, अजित जाधव आणि कुमार पगारे यांचेही आभार. त्यांनी आपल्याला स्पॉन्सरशिप दिली.
बघून न बघता पिकनिक करायची आता आपल्याला, समजलं? तेव्हा एक एक पावसाळी पिकनिक आपल्याला अरेंज करायची आहे. पावसाळी हा सोमवारपासून कॉन्ट्रीब्युशन चालू, पावसाळी चार महिन्याचं.
पगारे साहेबांची
क्रिकेटचं किती ह्याच्यावर खातो खातो खातो.
त्यांनी त्यांची सत्कार मूर्ती असते
कुछ भी नहीं रहता दुनिया में लोगों, रह जाती है दोस्ती. कुछ भी नहीं रहता दुनिया में लोगों, रह जाती है दोस्ती. जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी, जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम.
या अशा ठिकाणी सर्वजण एकत्र मिळतात, त्याची आठवण राहावी यासाठी फोटो तो बनता है.
तर वृंदावन रिसॉर्टमध्ये हा आम्ही असा बंगला टाईप घेतला. बंगला रूम आहे, त्याच्यात चार रूम खाली आणि चार रूम वरती. हा येणार येणार आता रूम दाखवतो. आता आपण इथे काल
हाँ ठीक है, मेरा वही नंबर है आपने कॉल
काल पंचवीस जण आणि आज तीस, असे टोटल पंचावन्न लोक आज आहे आम्ही.
हां
ह्या अशा रूम्स आहे आमच्या वृंदावन रिसॉर्टच्या.
हां आणि ही ट्रॉफी आम्ही घेतली बदलापूरला आता.
हां, हे आता मी क्रिकेट मॅच इथे खेळून आम्ही ही ट्रॉफी ट्रॉफी जिंकली आणि याचे कॅप्टन संजय मोरे तुमच्यासमोर.
आणि मी पण ठीक आहे,
येस, हां, <laughs> जॉन्टी रोड्स.
हे आमचे प्लेअर संजू कुठे घे ना, हा एक रूम इथे घे, कुठे पाहिजे
या अशा आमच्या रूम्स आहेत.
आम्ही इथे मी
या सगळ्या बॅगा इथे ठेवल्या आहेत. हे दोन माणसं तीन माणसं झोपू शकतील एवढी जागा आणि या गाद्या एक्स्ट्रा माणसं याच्यात खाली झोपवतो आम्ही. चलो, A C room, A C full.
एक और एक
रूम तर खूप छान आहे, मजा आली. अशा आम्ही चार रूम घेतल्या होत्या.
हा.
आज काल पंचवीस, आज तीस लोक, पन्नास लोक आज आम्ही आहे या रूममध्ये. इथे ही दुसरी रूम, माणसं चेंज करतायत बॅगा. आणि हे टॉयलेट, टॉयलेटसुद्धा मस्त आहे. ओके चलो. हाताला लागते चिकू, चिकूची भरपूर झाडं आहेत. आणि हे आंबे, कैऱ्या सध्या अजून कैऱ्याच आहेत. इथे फॅमिलीसुद्धा आले आहेत. हां,
कसं आहे नाश्ता?
हे नाश्ता कसा आहे रे? नाश्ता ओके?
नाश्ता एक नंबर आहे.
काय पण नाश्ता काय
नाश्त्यामध्ये मिसळ, नाश्त्यामध्ये मिसळ पाव आहे, पोहे आहे, भुर्जी पाव आहे.
आईला गुरुजी
मजा आहे. हे आमचे नंदू नाईक, हँडलिंग डिपार्टमेंट.
आता रिटर्न होणार आता अनाउन्समेंट अनाउन्समेंट करायला पाहिजे.
हा, आता त्यांची पुढची पार्टी, हा हा त्यांची पुढची पार्टी आता हे आपले मानकरी आहेत,
येस, हां हां, गुड,
त्यांच्याकडून आपल्याला भरपूर काही असं मानधन भेटणार आहे.
येस, हां, गुड गुड, मस्त.
कदाचित अलिबागला पार्टी होऊ शकते.
अनाउन्समेंट झालेली आहे. चला. संध्याकाळचा चहापासून ते आत्तापर्यंतचा नाश्ता या सगळ्यांनी लोकांनी पसंत केले होते. खरंच नाश्ता आणि रात्री जेवण छान होते. सगळ्यांनीच थम्सअप केले होते. खाशील तर असेल काय काय तिन्ही आयटम घेतो. तुझा फोटो काढतो मी. हां काढतो, नको नको काय किती घेतोय समजलं पाहिजे ना. I law येव.
भरभरून.
आता मी खातो आहे भुर्जी पाव घेतले, मिसळ आणि ह्याने तिन्ही आयटम, पोहे पण आहेत. रेकॉर्डिंग आलं पाहिजे ना. आता हे विचार करतायत लोक. उसळ, मिसळ पाव, पोहे आणि भुर्जी. मारा उड्या, मारा मारा उड्या.
चार बैल कशाला लावली? नाश्ता चालू आहे. भुर्जी, मिसळपाव आणि पोहे.
ओ हो, शूटिंग मारतील ना, बै- बैल मारतील ना.
कोल्हापूरवाले. हा हा. चालतंय की.
आता वेळ झाली ती पाण्यात जायची. पाण्यात स्विमिंग करून जरा भूक जरा जास्त लागते म्हणतात. खाल्लेले जिरले पाहिजे म्हणून यासाठी ही पाण्यामधली कसरत. त्या मानाने स्विमिंग पूल तरी बरे वाटले. स्पेस होते, मोठे होते आणि थोडे डीप पण आहे. हा आहे लहान मुलांसाठी स्विमिंग पूल छोटासा. उम्र पचपन की पर दिल है बचपन का.
स्विमिंग पूलच्या बाजूलाच आहे हा असा रेन डान्सची जागा. तर वृंदावन रिसॉर्टला येण्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर खाली तुम्हाला नंबर दिला असेल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
Swimming pool, rain dance, cricket सर्व खेळून झाल्यावर आता लागली भूक.
तर आम्ही इथे शनिवारी रात्री इथे आलो होतो आणि इथे फुल धमाल मस्ती करून आता जे दुपारचं जेवण नॉनव्हेज व्हेज चाललो आता जेवायला.
नमस्कार.
आलो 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 मी ताट घेऊन आलो. हां ओके. पप्पा जेवणचं काय? जेवण ना बस झालं, चला. सकाळने त्या दिलं आहे.
स्वादिष्ट आहे, स्वादिष्ट.
अरे का खाल्लं तुम्ही आज खाल्ले नाही त्याचं स्वादिष्ट कसं बोलता?
खाल्लं नाही तरी स्वादिष्ट आहे.
का टेस्ट कर तू केलं बघून तरी बरं वाटतं ना.
बघून बघून हा, बघून तरी बरोबर.
मस्त आहे. आईस्क्रीम पण आहे. काय आहे बघ आला. काय आहे स्पेशल आलं? काय आहे? स्वीट डिश आहे? स्वीट डिश आहे. ओके.
खीर आहे का रे?
हां बोल, खायच्या का बोल, खा खाऊन टेस्ट करून सांग. ओके. उत्तम. पर
कदम ये ना जेवायला.
खा व्हेज व्हेज जेवण कसं आहे? व्हेज व्हेज
अप्रतिम आहे.
व्हेज तू पण व्हेज आहे?
इथे नॉनव्हेज बरोबर व्हेज जेवणसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं दिलं आपल्याला.
काय आयला अरे बा वास आधीपासून खायला लागला. सुखा चिकन, सुखा चिकन, भाकरी, राईस, पापड. नॉनव्हेजवाल्यांसाठी व्हेज डाळ भात, चपाती. कसली भाजी आहे? व्हेज कुर्मा, बटाटा सॅलड. फोटो काढू? हां काढला. जेवण जेवणबद्दल काय अजून काय पाहिजे?
खूप छान जेवण आहे, छान जेवण आहे आणि खूप मजा आली.
होतं माय चांगलं आहे ना? हां बस. होळकरचं काय?
होळकरचं काय नाही बाबा, ते पैसे खातात.
होळकरचं मत? हां
होळकरचं काय नाही.
तर हा असा दिनक्रम वृंदावन रिसॉर्टमधला कसा वाटला तुम्हाला? आता हा व्हिडिओ माझा इथेच मी कंप्लीट संप संपवतो. आपण भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व काळजी घ्या. गरमी खूप आहे.